आज मागच्या वर्षी दुष्काळ होता. मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. मला कृषी मंत्री केलं, कृषी मंत्री केलं आणि दुष्काळ आला. एक वर्षभर मला एवढ्या गुचक्या लागत होत्या, सोयाबीनला भाव नव्हता, तुम्ही सगळे वाचायचे, पण कृषी मंत्री काही तोंडातनं लोकांच्या जात नव्हता. जात होता का तुमच्या तरी? कापसाला भाव नव्हता, पण जे भाव कमी आपल्याला मिळाला त्या भावांतरमध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी, देवेंद्र भाऊनी आणि दादानी हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचा सोयाबीन आणि कापसाला कमाल दोन हेक्टर पर्यंत देण्याचा निर्णय घेतला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आता मायच्यान सांगा बरं, इथं सोयाबीनवाले किती आणि कापसावाले किती, हात वर करा. आता याच्यात ई पीक पाहणी किती झाली? ई पीक पाहणीचे दाखले कुणाकडे आहेत? आणि ज्याच्याकडे आहेत त्यांनी हात वर करा, ज्याच्याकडे नाही त्यांनी समजून घ्यायचं. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की ई पीक पाहणीचा जो दाखला आहे त्याच्याऐवजी सातबाराची सोयाबीन आणि कापसाची नोंद सरकारनं घ्यावी आणि त्याप्रमाणे पाच हजार रुपये हेक्टरी द्यावेत, ही आज विनंती करतो. खरा तर पीक विम्याच्या बाबतीत पंकजाताईंनी आपल्याला सांगितलं, महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे की ज्या राज्यात एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी, देवेंद्र भाऊ आपण घेतलेला तो निर्णय, एक रुपयात पीक विमा सरकारचे, केंद्र सरकारचे मिळून जेवढे पैसे कंपन्याला दिले तेवढेच पैसे शेतकऱ्याला सुद्धा मिळाले. मिळाले का नाही? पंचवीस टक्के मिळाले, उर्वरित द्यायचे राहिलेत. खरंय का नाही? ते पाहिजेत का नाही? त्याच्यासाठी मामाजींना बोलवलंय शिवराज सिंग चौहान साहेबांना. ना आपको जानकारी है ना मुझे जानकारी है, लेकिन तीस अप्रैल में जब अपन सब चुनाव में थे कोड ऑफ कंडक्ट लगा था. तीस अप्रैल को कृषि मंत्रालय से एक रिजुलेशन पास हुआ और जो क्रॉप कटिंग कैलकुलेशन है वो सारा बदल गया. इस कारण बताते हुए आज हर कंपनी बता बोल रही है कि वो क्रॉप कटिंग का जो तीस अप्रैल का निर्णय है, या तो उसमें बदल लाओ तो ही हमारे किसानों को जो रुका हुआ क्रॉप इंश्योरेंस है वो मिलेगा.